लक्ष्मण गायकवाड लिखित उचल्या. ना जन्मदिवस, ना गाव, ना घर, ना शेत, ना एक जात. अशा एका उचल्या जातीत लातूर तालुक्यातील धनेगावला जन्मलो. थोडा मोठा होईपर्यंत वाढलो. यालाच वतनाचा गाव म्हणतो. मी जरा बारीक असताना माझं घर गवताच्या काड्यानं केलेलं एक छप्पर होतं. ते छप्पर चिमणीच्या खोप्यासारखं मला वाटायचं. जाता येता आमच्या घरात समद्याला मध्ये बसूनच जावं लागायचं. समदा संसार माझी आजी नरसाबाई चालवायची. आजा तसा कुचकामी होता. त्याला दिवसातून दोन वेळा पोलिसाची हजेरी होती. त्यामुळे त्याला कुठलेच काम करता येत नव्हते. आमचं सारं घर तसं आधी आजा लिंगाप्पा चालवत होता. लांब लांब बाजारच्या गावी खिस्तंग मतया मुट्टल त्याचिंग तेरगिंग येलगड्या खिसे कापाया गटुडे आणाया बाजाराने फिराय जायचा आणि कमाई करून घर चालवित होता. तसा तो आमच्या इलाक्यात चोऱ्या करण्यासाठी मशहूर होता. त्याच्या नावाला कोणी जात नव्हतं. तो लय मोठा चोर होता म्हणून निजाम सरकारात त्याचं नाव होतं. बरं, असंच एकदा चोऱ्या कराय गेल्यावर दारूच्या नशेत भारतपतीनं एकाचा बाजारात किसा कापाय जाऊन त्या माणसाच्या कमरत धोत्रात गाठ मारून ठेवलेल्या पैशाला कापाय गेला आणि नशेमध्ये आज्यानं त्याला गांडीपासून मांडीपस्तोर पतीनं कापला. पती माणसाच्या आरपार जाऊन भळभळा रक्त निघू लागलं. तो माणूस ठोठो बोंबलू लागला. तवा पोलिसांनी आमच्या आजाला धरलं आणि आमच्या घरला आजाला मारून मारून झडती घ्यायला पोलीस आले. तवा मी कुत्र्याच्या पिल्यावानी त्या गवताच्या झोपडीत गोधड पांघरून मेल्यावानी पडलो होतो. आजाला हातकड्या होत्या. पोलीस विचारत होते, बोल कहा कहा रखा है पैसा सोना, नहीं तो बहुत मार खाओगे. आमचा आजा, बघा साहेब, कुठंच घरामध्ये काहीच नाही. पोलीस म्हणाले, तेरे रांड को मालूम होगा. आणि आजीच्या झिपरीला धरून मारू लागले. माझी माय धोंडाबाई पोलीस आल्यात म्हणून रानात पळून गेली होती.
पोलीस आमच्या घरात जे जे बायका लेकरं दिसतील त्यांना धडाधडा मारत होते. आजीला तर घरात काय हाय सांग म्हणून थानाला धरून धरून मारत होते. असे करून आजाला पोलीस घेऊन गेले. पुन्हा काही महिने जेलमध्ये टाकलं. पुन्हा आजा सुटून आला. तवापासून आजाला दिवसातून दोन वेळा पोलिसांनी सकाळी आणि रातच्याला हजेरी लावली. आजा रोज हजेरीसाठी गाढवावर बसून सकाळी आणि रातच्याला पोलीस ठाण्याला जायचा. आता आजाला पोलिसांनी गुरंदा म्हणून ठेवले आणि आमच्या जातीत कोण कोण चोऱ्या करतात त्यांचं नाव सांगितल्यास बक्षीस देऊ लागले. म्हणून आजाला पोलीस संघ घेऊन जायचे आणि चोराचे पत्ते काढायचे. आजा कधी एका दिवशी पोलीस ठाण्याला नाही गेला की पोलीस घरी येऊन घरातल्या समद्याला आणि आजाला मारायचे. म्हणून आजा चोऱ्या करायचं सोडून रोज हाजरीला ठाण्याला जायचा आणि गुरांद्याचं काम करू लागला. आमच्यातल्या चोऱ्या करणाऱ्याला धरून देऊ लागला. माझ्या मार्तंड बाबाला आमची जात चोर हाय म्हणून कुणी काम देत नव्हतं आणि आमच्या धोंडामायला बी शेतावर लावत नव्हते. आजाच्या माघारी आता घर बागना म्हणून आजी चोऱ्या करायला जत्रेनं जाऊ लागली. जत्रात बारक्या पोरांच्या गळ्यातल्या सोन्याच्या सऱ्या, बिंदल्या, बायांच्या गळ्यातले हार, वज्रटिका दातानं कवा भारतपतीनं तोडून कापून आणायची आणि सावकाराकडे विकून घर चालवायची. कधी कधी गावात उचल्या तपासण्यासाठी पोलीस यायचे तवा आजीनं ज्या सावकाराकडे ठेव ठेवलेली असायची ते सावकार आणि पाटील आलेल्या पोलिसांना ठेवीतले पैसे देऊन माघारी पाठवायचे. आमच्या घरच्याला आणि जातीच्याला बाहेरगावी जायचं झालं तर पोलीस पाटलाचा दाखला घेऊन जावं लागायचं. पाटील दाखला देण्यासाठी भरभक्कम पैसा घ्यायचा. आम्हाला बिना दाखल्याचं कुठं बी फिरता येत नाही. जर जनावराला कुठं विकायचं झालं तर, अगर दुसऱ्या गावाला न्यायचं झालं त्याला जसा दाखला लागतो आणि बिगर दाखल्याचं जनावरं घेत नाहीत, तसं त्या जनावरासारखी आमच्या उचल्याच्या लोकांची गत होती. पोलीस पाटलाचा दाखला असेल तर दुसऱ्या गावात तो दाखला त्या गावच्या पोलीस पाटलाला दाखवून तीनच दिवस राहायला दे येत.
दाखला नसेल तर त्या गावचा पोलीस पाटील चोर म्हणून धरून देतो. म्हणून आमच्यातला मी बारका असल्यानं मला सोडून समद्याला दाखले होते. आम्ही बिना दाखल्याचं गावाला कुठं गेलो तर पोलीस धरून चोरीचा आरोप लावीत आणि मारून त्यांच्याकडून भरभक्कम पैसे काढीत. म्हणून आमच्या उचल्याच्या घरात देवापरीस मोठा आम्हाला आमचा दाखला वाटायचा. आणि किसे कापायची भारतपती घरातली लक्ष्मी वाटायची. तिरगया चोरी कराय कुठंही बाहेर जाताना आजा आजी आणि घरातले समदे लोक कोंबडं आणायचं आणि भारतपतीला बळी द्यायचं. त्याच पतीनं कोंबडं कापायचं. त्या कोंबड्याच्या रक्तानं भारतपतीवर आणि समद्याच्या दाखल्यावर रक्त शिंपडून टाकायचं आणि म्हणायचं, हे देवा यश दे, तिरगाईला यश येऊ दे, पोलिसापासून वाचव. असं म्हणून आमच्या घरी सर्वांनी देवाच्या मंदिरात जसं पाया पडतात तसं आम्ही पतीच्या आणि दाखल्याच्या पाळीपाळीनं पाया पडायचं. समध्या माणसाला जीवाची लय भीती असते. या यमदूत म्हणलं की जीव मारणारा म्हणून समोर उभा टाकतंय आणि यमदूत जीव घेऊन जाईल अशी भीती वाटते. तसं मला माझ्या घरी पोलीस आलं म्हणलं की यमदूताचा बाप आल्यागत वाटायचं आणि माझा जीव काढून घेऊन जायला आलाय अशी भीती वाटायची. माझ्या घरी पोलीस झडती घ्यायला आले आणि घरातल्याला मारू लागले की त्यांचा मार बघूनच मी कित्येक वेळेस चड्डीतच मुतून आणि हागून द्यायचो. आमच्या आजानं पोलिसाच्या माराच्या जाचानं आणि गुरंदा म्हणून काम करू लागल्यानं आमचे लोक जे जे चोऱ्या करत होते त्यांचे नाव सांगून पोलिसांना धरून दिल्यानं आमच्या लोकांशी लय दुश्मनी करून घेतली होती. आमच्या लोकांची जात पंचायत बसली आणि ठरवले की आपल्या संता मुचलर म्हणजे आठवड्याच्या बाजारात चोरी करणारा मधला लिंगाप्पा गायकवाड हा आपल्या संता मुचलरचे नाव सांगू लागलाय. त्याच्यानं आपल्याला कुठं बी तिरगायला जाता येईना झालंय. कुणी चोर म्हणून कामाला बी लावणं झालंय. लेकरबाळ उपाशी मरू लागले. म्हणून जात पंचायतमध्ये आमच्या लोकांचे सर्व पंच जमले. जात पंचायतमध्ये ठराव केला की लिंगाप्पाला मारून टाकलं पाहिजे.
त्याला म्हातारपणी पोलिसांचा मार सहन होईना झालाय, त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे असं ठरलं. अखेर एका रात्री आमचे गवताचे छप्पर फाडून रातच्याला आजाच्या तोंडात बोळे कोंबून कुऱ्हाडीने तोडून जिवंत मारले. केस आमच्या जात पंचायतीने पोलिसात जाऊ दिली नाही. आमच्यात पोलिसामध्ये जात पंचायतीचे खिलाफ जाताच येत नाही. आमच्या आजाला कोणाला न कळू देता तसंच जाळून टाकलं. आता संसार समदा आजीवरच राहिला होता. आमच्या संतामुचरचे लोक माझा आजा मेला म्हणून बिनधास्त चोऱ्या करू लागले. संतामुचर या आमच्या जातीला संबंध भारतात ओळखतात. तेलुगू भाषेतही आमच्या जातीला संतामुचर म्हणूनच ओळखतात. आमच्या जातीची भाषा तेलुगू आहे. संता म्हणजे बाजार, मुचर म्हणजे चोऱ्या करणारा. संता मुचर म्हणजे आठवड्याच्या बाजारात चोऱ्या करणारा. आम्हाला खरी जात काय आहे हेच माहीत नाही. तसं आमच्या जातीत सर्व भारतात दोनच आडनाव आहेत, जाधव आणि गायकवाड. लग्न करण्यासाठी जाधवानी गायकवाडला मुलगा मुलगी द्यायचे, गायकवाडांनी जाधवाला द्यायचे. जाधव जाधवात सोयरीक होत नाही, गायकवाड गायकवाडात सोयरीक होत नाही. आमच्यात ही दोन आडनाव जरी असली तरी कुलम कुळ अनेक आहेत. गायकवाडात उळानोर, बुमोनीर, काळपीटनोर, जाधवात कास्कोनोर, पप्पोनोर, इलेनोर हे मोडतात. हे बघूनच सोयरीक होते. तसं आमच्या जातीला महाराष्ट्रात एका नावाने ओळखत नाहीत, अनेक नावाने ओळखतात. पात्रूट, टकारी, भामटा, उचले, गिरणे वडार, कापटी, घंटीचोर, वडार अशा नावाने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखतात. म्हणून मला महाराष्ट्रात जातसुद्धा एक नाही, अनेक जाती सांगाव्या लागतात. मला माझ्या आईबापाचा कुणीही नातलग नाही. आमचं मूळ ठिकाण काय आहे, कुठून आलो की याचा काय बी पत्ता नाही. मला मामा, मावसे, चुलते काय बी माहीत नाही.
आमच्या चोऱ्या करणाऱ्या निजाम सरकारनं धरू धरून नेऊन बंजेपालीचे लई मोठे तळे बांधले. त्या तळ्यावर कोणी काम करणारे मिळे नाहीत म्हणून आमचे लोक हजारोने लॉरीत बसून तळ्यावर कामावर लागले होते. त्या जागी सुद्धा दोन वेळा पोलीस हजेरी घेत होते. तरी सुद्धा माझी आजी, बाबा, माय पळून आले आणि धाने गावात राहिले. आमची आजी चांगलंच तिरंगायची. आजीला चोऱ्या कराय जाऊन पोलिसांनी धरलं तर दोन तीन महिने जेलमध्ये टाकायचे. घरात काय नसलं की बाबा, माझ्या बाबाचं नाव मार्थन, मायचं नाव धोंडाबाई, थोरला भाऊ माणिक दादा शेतामध्ये लांब लांब जाऊन दाण्याचे कणस, मिरच्या, सजगुरे, शेंगा रातच्याला चोऱ्या करून आणायचे. आम्ही सारी लेकरं घरात उपाशी राहायचं. तेवढ्या रातच्याला चोरून आणलेलं कणस बडवून ज्वारी काढायचं, कन्या बरडून शिजून खायचं. माणिक दादाला बी चोऱ्या करण्याचा शिकवण्यासाठी माझे मेहुणे नेवळीचे संताराम, भारगावचे सखाराम यांनी त्यांच्या टोळीत घेऊन गेले. संताराम सखाराम दादाला चोऱ्या करायला शिकवत होते. दादा समदे पाळातले लोक बुटाने मारत होते. दादाला मार सहन होत नव्हता. दादा घरी आला की म्हणायचा, मला मुठलं चपूल घोंगळ आण म्हणून मारू लागले. आमच्यात आठ नऊ वर्षाच्या पोराला पोरीला घाबरू नये, धट व्हावं. चोऱ्या करताना धरलं तर पोलिसांनी किती मारलं तर खरं सांगू नये म्हणून चोऱ्या करण्याच्या आधी मार खाण्याचं शिक्षण देतात. आमच्या माणिक दादाला रेणापूरच्या बाजारात एकदा चोऱ्या करताना बाजारातल्या लोकांनी धरलं. जोड चुरतूस का, उचल्याचा दिसतूस, सांग तुझं साथीदार कुठं आहेत. मार सण होईना म्हणून दादा समद सांगू लागला होता. बरं, संताराम तुकाराम आधीच पळून गेले. पुन्हा दादा आला, म्हणाला मला मारून मारून सोडलं. माणिक दादाला दुसऱ्या दिवशी नदीला मासं धरायला घेऊन गेले. टोळीतले समदे लोक मासे धरत होते. बक्कळ मासे धरले. दुपारचे ऊन पडून नदीची बाजू चरचरा पळत होती. संताराम तुकाराम दादाला शिव्या देत होते. मानक्या ह्याच्या मायला वाण्या बामणासारखा मारला, भिवू लागलाय.
तिरगीताला तेथल्या समध्या पळा गागराचं नाव सांगू लागलाय. संता मुसरच्या अवलादीला बट्टा लावू लागलाय. लय कातवू लागले होते. समध्याला मुक्का लागल्या होत्या. दादाला मांस भाजाय नदीचं वसन काटक्या गोळ्या करायला लावलं. समधे जेवाया म्हणून नदीच्या वरी आले. नदीच्या एका बाजूला मांस भाजत होते. दादाला भूक लागली म्हणून भाकरी हातात घेऊन मांस कधी भाजतेत आणि कधी खावं अशा विचारात असतानाच संताराम भाऊजीनं आणि तुकारामानं बोलावून घेतलं आणि विचारू लागले, सांग तू मुचू करताना तुझं खरं नाव आमचं खरं नाव का सांगितलंस? मुठ्ठल चपूल बाजारातून का आणला नाहीस? दादा म्हणू लागला, माझ्या डोळ्यात त्या लोकांनी मिरचू घालून मारत होते तेव्हा मी नाव सांगितलो. तेव्हा संताराम भाऊजींनी दादाला आधार उचलून वाळूवर टाकलं. तुकारामानं समदे कपडे चड्डी कुडते काढून दादाला नागवं केलं. दादाला संताराम भाऊजी बोटाच्या पायासीत पालता घालून तुडवीत होते. सदा जीव गेल्यागत जनावरासारखा आरडू वरडू रडत होता. दुपारचं भर ऊन पडून वाळू तापलेली होती. पायाला सुद्धा चरचरा पळत होते. अशा वाळूवर दादाला नागवं करून बोटाच्या पायानं तुडवून चाललं होतं. दादाची पाठ पोट लालबून झाली होती. तुकारामाला विचारत होता, सांग मानक्या संतालमधून घोंगळ मुठ्ठल आणतोस का? दादा म्हणायचा, मारू नगा आणतो. पुन्हा संताराम भाऊजी म्हणायचा, आता तुला पेटलं तर खरं नाव सांगशील का? दादा गयावया करू नाही, मला सोडा म्हणायचा. दादाला तुकाराम म्हणाला, तुझ्या डोळ्यात मिरचू घातलं म्हणून आमचं नाव सांगतोस काय? म्हणून रोट्यावरची लाल भडक मिरचू तेवढ्या उन्हात दादाच्या गांडीत आणि डोळ्यात घालून तडपत्या वाळूवर मारत होते. अखेर दादानं मारताना मुतून हागून टाकला तवा त्याला सोडलं. दादा जाजावून जाळ्यात धरलेल्या ससा हातातून निसटून रानारान पळ सुटतो तसा अंगाची आग पडली म्हणून इकडे तिकडे सारखा बोंबलत पळू लागला आणि डोहात जाऊन नदीत पडला. बराच वाढून पाण्यात थांबला. पुन्हा त्याला बोलावून विचारलं, उद्या परळीचा बाजार हाय, कमाई करून आणशील काय? दादा म्हणाला, आणतो. तुमच्या मारापरीस त्यांचा मार कमीच राहतोय. कुक्कल उरेर पोलीस आणि मराठे माणसं सुद्धा मारत नसते. मी आता कमाई करतो म्हणल्यास दादाला एक भाजलेला मासा आणि भाकरी दिली. दादाने तो खाल्ला आणि रातच्याला आमच्याच घरी राहील. दुसऱ्या दिवशी परळीला दादा तिरगया घेऊन गेले. आमच्या लोकांच्या माराच्या भीतीनं परळीच्या बाजारातून दादानं अर्ध पोतं जोडे गोळा केले आणि पाच गटुडे चोरून आणले. मग मात्र आमच्या दादाला एक एक किलो जिलेबी घेऊन संताराम भाऊजी खायला देऊ लागले. दादा आता चोऱ्या कराय हुशार झाला आणि लई कमाई करून आणू लागला. आजी आता थकली होती. तिला पोलिसांचा मार सहन होईना झालता. आजी सांगत होती, पोलीस धरलं की उरपाट टांगून तळपायावर हंटरनं मारतात, गांडीला सिगारेटनं पोळवितात. चोरी केल्यालं सांगणं झालं की गु तोंडाजवळ आणून खा म्हणून मारतात. म्हणून आता पुरं झालं, आता माणिक तिरगू लागलाय, मी आता बंद करते, असं माणिक दादाला सांगत होती. पुढं थोड्या दिवसांनी आजी आजारी पडून मेली, तेव्हा दादा घर चालवू लागला.